हाय, हॅलो, नमस्कार. मी तुमची यूट्यूबवाली फ्रेंड वैशाली स्वागत करते तुमचं Tech-abhyasika Studio या चॅनलवर. आज आपण अशा पाच अत्यंत महत्त्वाच्या Python फीचर्सबद्दल बोलणार आहोत, ज्या कोणत्याही प्रोग्रामिंग लँग्वेजला किंवा टेक्नॉलॉजीला पॉवरफुल बनवतात. हे फीचर्स म्हणजे platform independent, extensible, embedded, robust आणि extensive third party A P Is. चला तर मग सुरू करूयात आजच्या क्लासला. तर Platform Independent म्हणजे काय? सगळ्यात आधी आपण प्लॅटफॉर्म म्हणजे काय ते बघू. प्लॅटफॉर्म म्हणजे काय? तर सोप्या भाषेत सांगायचं तर प्लॅटफॉर्म म्हणजे ऑपरेटिंग सिस्टम. आपली जी ऑपरेटिंग सिस्टम राहते जेवढ्याही प्रकारच्या, मग ते लिनक्स असेल, मॅक ओ एस असेल, विंडोज आहे, जेवढ्या पण ऑपरेटिंग सिस्टीम राहते ते आपल्याला एक प्लॅटफॉर्म प्रोव्हाइड करते आपल्या सॉफ्टवेअरला चालवण्यासाठी. तर इथे पायथनबद्दल हे म्हटलं जातं की पायथनची प्रोग्रामिंग आपण लिहिली, जर आपण त्याची कोडिंग केली आहे तर तो कोणत्या पण प्लॅटफॉर्मवर इझिली चालतो. आपल्याला कोड बदलण्याची गरज नाही पडणार. सिंगल कोड आपला प्रत्येक प्लॅटफॉर्मवर चालेल, म्हणजेच लायनक्स, विंडोज, मॅक ओ एस इत्यादी. Any type of operating system त्याला आपण म्हणतो प्लॅटफॉर्म आणि त्याच्यावर तो चालू शकतो. अशा प्रकारच्या प्रोग्रामिंग लँग्वेजला म्हटलं जातं प्लॅटफॉर्म इंडिपेंडंट प्रोग्रामिंग लँग्वेज. तर प्लॅटफॉर्म इंडिपेंडंटची डेफिनेशन काय आहे? तर platform independent means that Python code can run on any operating system like Windows, Mac O S, Linux without needing changes to the code itself. Python independent म्हणजे Python कोड कोणत्याही ऑपरेटिंग सिस्टीम जसे विंडोज, मॅक ओ एस, लिनक्स वर चालू शकतो आणि त्यासाठी कोडमध्ये कोणताही बदल करायचं नसतात. या फीचर्समुळे पायथनला क्रॉस प्लॅटफॉर्म म्हणजेच एकाच कोड बेसवर विविध ऑपरेटिंग सिस्टीमवर चालणारे डेव्हलपमेंटसाठी एक पॉप्युलर लँग्वेज बनवते. आता आपण बघू Python कसे प्लॅटफॉर्म इंडिपेंडंट आहे. तर याच्यामधलं पहिलं पॉईंट आहे इंटरप्रिटर बेस्ड लँग्वेज. Python एक इंटरप्रिटेड लँग्वेज आहे. Python कोड प्रत्यक्षात मशीन कोडमध्ये नाही तर Python इंटरप्रिटरद्वारा चालवला जातो. हा इंटरप्रिटर विविध ऑपरेटिंग सिस्टमसाठी उपलब्ध आहे. यामधलं दुसरं पॉईंट आहे Python programming language platform independent आहे, कारण Python प्रोग्रामिंग सर्व व्हॅल्यूज ह्या ऑब्जेक्टच्या फॉर्ममध्ये स्टोअर करते, तेही अनलिमिटेड साईजमध्ये. अजून एक पॉईंट त्यामुळे Python ही प्लॅटफॉर्म इंडिपेंडंट आहे, ती म्हणजे Python virtual machine P V M. P V एममध्ये Python code पहिल्यांदा बाईट कोडमध्ये रूपांतरित होतो. उदाहरणार्थ पी वाय सी फाईल, जो कोणत्याही प्लॅटफॉर्म Python इंटरप्रिटरच्या सहाय्याने चालवला जाऊ शकतो. या तीन पॉईंटमुळे Python Platform Independent बनते. आता आपण अजून काही पायथनचे महत्त्वाचे फीचर्स बघू, ते म्हणजे एक्सटेन्सिबल, एम्बेडेड, रोबस्ट आणि extensive support third party A P Is. तर एक्सटेन्सिबल म्हणजे काय? एक्सटेन्सिबल म्हणजे पायथनमध्ये आपण इतर प्रोग्रामिंग भाषेतील कोड वापरू शकतो. Python ही अशी भाषा आहे की ज्यामध्ये आपण सी, सी प्लस प्लस सारख्या इतर भाषेचे कोड इन्क्लूड करू शकतो, ज्यामुळे पायथनचं कार्यक्षेत्र वाढते आणि ती अधिक शक्तिशाली होते. उदाहरणार्थ, जर एखाद्या कोडचा परफॉर्मन्स सी लँग्वेजमध्ये जास्त चांगला असेल तर तो भाग सी लँग्वेजमध्ये लिहून पायथनमध्ये वापरता येतो. आता आपण इम्बेडेड म्हणजे काय हे बघू. तर इम्बेडेड म्हणजे आपण Python कोड इतर कोणत्याही प्रोग्रॅमिंग भाषेमध्ये वापरू शकतो. Python प्रोग्राम्स आपण सी, सी प्लस प्लस किंवा जावा या सारख्या इतर भाषामध्ये वापरू शकतो. म्हणजे Python कोड इतर भाषामधील कोडमध्ये एम्बेड करता येतो. उदाहरणार्थ, तुम्ही सी प्रोग्राममध्ये Python स्क्रिप्ट वापरू शकता, जी गणना किंवा डेटा प्रोसेसिंग करते. सोप्या भाषेत सांगायचं तर Python ही प्रकाराने फ्लेक्झिबल आहे. तुम्ही दुसऱ्या भाषेचा वापर पायथनमध्ये करू शकता, त्याला एक्सटेन्सिबल म्हणतात आणि पायथनचा वापर दुसऱ्या भाषांमध्ये केलं तर त्याला इम्बेडेड म्हणतात. आता बघू रोबस्ट म्हणजे काय. तर एखादी प्रोग्रामिंग लँग्वेज रोबस्ट तेव्हाच मानली जाते जेव्हा ती युजर्सला चुका केल्या असतानाही युजर फ्रेंडली आणि समजण्यासारखे एरर मेसेज दाखवते. रोबस्ट म्हणजे strong. Users friendly error messages मिळवण्यासाठी आपण एक्सेप्शन हँडलिंग या फीचर्सचा वापर करतो.
Python robust का आहे? कारण पायथनमध्ये एक्सेप्शन हँडलिंगसाठी खास सुविधा आहे, ज्यामुळे पायथनलाही रोबस्ट प्रोग्रॅमिंग भाषा मानली जाते. सोप्या भाषेत समजावून सांगितले तर रोबस्ट म्हणजे एखादी भाषा वापरकर्त्याने चुकीचा डेटा दिला, चुकीचा कोड लिहिला तरीही क्रॅश न होता चांगले आणि समजण्यासारखे एरर दाखवते. पायथनमध्ये ट्राय एक्सेप्ट सारख्या एक्सेप्शन हँडलिंग तंत्राचा वापर करता येतो, त्यामुळे प्रोग्राम पूर्णपणे बंद न होता चुकीचा भाग हाताळता येतो. आता आपण पायथनचं लास्ट फीचर्स डिस्कस करू. तर Python प्रोग्रामिंग ही third party A P I वापरण्यासाठी मोठ्या प्रमाणावर सपोर्ट करते, ज्यामुळे हाय परफॉर्मन्ससह आणि अचूक कोडसह रिअल टाईम अप्लिकेशन डेव्हलप करणे शक्य होते. Python third party A P आयचा उपयोग करण्यासाठी समर्थन करते. थर्ड पार्टी म्हणजे बाहेरच्या कोणीतरी ब बनवलेले ए पी आय, जसे की Google Map A P I, Open Weather A P I, Twitter A P I. पायथनमध्ये आपण सहजपणे हे ए पी आय वापरू शकतो. पायथनमध्ये हजारो थर्ड पार्टी लायब्ररीज आहेत, त्यामुळे कोणत्याही प्रकारचं ए पी आय वापरणं अगदी सोपं होतं.
पायथनचं कोडिंग साधं असतं पण पॉवरफुल असतं, म्हणून हे ॲप्स फास्ट चालतात आणि कमी कोडमध्ये तयार होतात.
आता आपण फर्स्ट पार्टी म्हणजे काय बघू. Python प्रोग्राम आपण करत आहोत, ज्या सॉफ्टवेअरमध्ये करून राहिलो तिथे जो फीचर्स अवेलेबल आहे त्या प्रोग्रामिंग लँग्वेजच्या आतमध्ये त्याला म्हटलं जातं फर्स्ट पार्टी. सेकंड पार्टी म्हणजे काय, तर तुमचा प्रोग्राम ज्या ऑपरेटिंग सिस्टीमवर चालत आहे त्याची स्वतःची जी लायब्ररीज आहेत, Python प्रोग्राम त्याला पण यूज करू शकतो. जर तो ऑपरेटिंग सिस्टीमची लायब्ररीजचा यूज करत असेल तर तो सेकंड पार्टी ए पी आयज आहे. तर आजच्या क्लासमध्ये आपण पायथनचे अत्यंत महत्त्वाचे फीचर्स बघितलो. तर धन्यवाद मित्रांनो आजच्या Python प्रोग्रामिंग व्हिडिओसाठी. अजून अशाच माहितीपूर्ण आणि प्रॅक्टिकली उपयोगी व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि कमेंट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत कीप कोडिंग, कीप लर्निंग.